नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
तीन कोटी दिवसाचा तोटा, एस टीची भाडेवाढ लागू. ते सूत्र माझ्या हातात सापडू दे, दादा भडकले. आणि कणकवलीतील त्या लॉजच्या व्यवस्थापकाला न्यायालयीन कोठडी.
आता पाहूया सविस्तर बातम्या. गेले वर्षभर वाहतुकीसाठी बंद असलेल्या करूळ घाट मार्गाची पाहणी जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी शुक्रवारी सायंकाळी केली. घाटासहित या मार्गावरील इतर काही कामं मार्गी लावण्याच्या त्यांनी सूचना दिल्या. मात्र घाट सुरू करण्याबाबत कोणताही निर्णय झाला नाही.
तळेरे गगनबावडा कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. याकरिता करूळ घाट बावीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाहतुकीसाठी बंद आहे. घाट मार्गात सुरू असलेल्या कामांमुळे मार्ग बंद ठेवण्यात आला आहे. आता एक वर्ष उलटलं तरी मार्गावरून वाहतूक सुरू झाली नाही. यावरून राजकारणही तापलं आहे. यासाठी आंदोलनं देखील झाली. ठाकरे सेनेनं घाटमार्ग सुरू करण्यासाठी आंदोलनं केली. मागील महिन्यात मंत्री नितेश राणेंनी देखील घाटाची पाहणी केली होती. घाटमार्गातील प्रलंबित कामे मार्गी लावून सुरक्षेच्या दृष्टीने घाट परिपूर्ण झाल्यानंतर हा मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर त्यानंतर गुणनियंत्रण पथकाकडून काही सूचना देण्यात आल्या. त्याची पूर्तता करून मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा असं त्या पथकाकडून सुचवण्यात आलं होतं. त्यानंतर शुक्रवारी सायंकाळी जिल्हाधिकारी यांनी घाटमार्गाची पाहणी केली. त्यांनी देखील या मार्गावरती काही कामं सुचवली आहेत. तसंच तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित विभाग व ठेकेदारांना दिले. मात्र घाटमार्गातून वाहतूक सुरू करण्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे घाटमार्ग सुरू होण्यासाठी अजून काही दिवस प्रतीक्षा करावी लागण्याची शक्यता अधिक आहे.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अमित शाह, एकनाथ शिंदे यांना मोठा इशारा दिलाय. लक्षात घ्या, राजकारणात सर्वांचे दिवस बदलत असतात, कुणी अमृत पिऊन आलेलं नाही असं म्हणत संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना सूचक भाष्य केलंय.
निवडणूक आयोगानं हातमिळवणी करून आमचा पक्ष ताब्यात देण्याचं काम त्यांनी केलंय. एकनाथ शिंदेंनी पक्ष स्थापन केलेला आहे का? एकनाथ शिंदेंना पक्ष ताब्यात देण्याचं काम अमित शहा यांनी केलं. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या घरात बाळासाहेब ठाकरेंचा नाही तर अमित शहा यांचा फोटो हवा. आता जे बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावून फिरत आहेत त्यांनी त्यांच्या देवघरात अमित शहा यांचा फोटो लावला पाहिजे, कारण त्यांचं दैवत अमित शहा आहेत. पक्ष चोरण्याचं, आमच्या पक्षाचं चिन्ह चोरण्याचं आणि आमचा पक्ष शिंदेंना देण्याचं कामही अमित शहानी केलंय. मात्र लक्षात घ्या, राजकारणात सर्वांचे दिवस बदलतात. मग अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे अमृत पिऊन आलेले नाहीत असा इशारा संजय राऊत यांनी भाजपला दिला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर पहिल्या दोन महिन्यातच सर्वसामान्यांना राज्य परिवहन मंडळाच्या बस तसंच रिक्षा टॅक्सी भाडेवाढीचा फटका बसला आहे. एस टीच्या तिकीट दरात शुक्रवारी मध्यरात्रीपासून पंधरा टक्के वाढ करण्याचा निर्णय राज्य परिवहन मंडळाने घेतला आहे.
दरम्यान सरकारच्या निर्णयामुळे आधीच वाढत्या महागाईत होरपळणाऱ्या सर्वसामान्यांना मोठा फटका बसणार आहे. आता एस टीच्या तिकीट दरात वाढ करण्याचा निर्णय घेतल्यानंतर राज्यभरातून अनेक प्रतिक्रिया देत नाराजी व्यक्त केली आहे. तसंच आता शिवसेना ठाकरे गटानेही याबाबत आक्रमक भूमिका घेत राज्य सरकारला मोठा इशारा दिलाय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते तथा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
यापूर्वी एस टीच्या महामंडळाच्या उपाध्यक्षांनी एस टी फायद्यात आहे, एस टी खूप चांगली चालू आहे अशा प्रकारची घोषणा केली होती, अशा प्रकारची भूमिका घेतली होती. त्याच्यानंतर एक मीच विधान परिषदेमध्ये नागपूरच्या अधिवेशनात एस टीतल्या टेंडरमधला अठ्ठावीसशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार घोटाळा समोर आणलेला आहे. ज्या पद्धतीनं खाजगी बसेस चालतात, आधीची बस चौवेचाळीस रुपये किलोमीटर विथ डिझेल चालती, आता नवीन यांनी ॲग्रीमेंट केलं होतं जे पस्तीस साडेपस्तीस रुपये विदाऊट डिझेल, म्हणजे जवळपास बारा ते तेरा रुपये पर किलोमीटर तेराशे दहा बसेस घेतल्या जात होत्या. हा आवाज उठवल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी ही प्रक्रिया थांबवलेली आहे. म्हणजे एकीकडे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर होतो आणि एकीकडे एस टी तोट्यात गेली असं सांगायचं. या सगळ्या परिस्थितीत ग्राहकाच्या प्रवाशाच्या खिशाला कात्री लागते. शिवसेना याविषयी आंदोलन करणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील गुन्हेगारीमध्ये घट झाली असून यामध्ये क्यू आर कोडद्वारे पेट्रोलिंग आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्यांमुळे गुन्ह्यांमध्ये घट होण्यास मोठी मदत झाली असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षापेक्षा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात दोनशे अडतीस गुन्हे कमी झाले आहेत. या गुन्ह्यांमध्ये घरफोडी, चोरी, दंगा आदी गुन्ह्यांचा समावेश असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं. यावर्षी क्यू आर कोडद्वारे पेट्रोलिंग या योजनेमुळे गुन्ह्यांमध्ये घट झाली आहे. खाजगी, व्यावसायिक आणि सरकारी आस्थापना यांना सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याबाबत आवाहन करण्यात आलं होतं. त्यानुसार खाजगी तीन हजार एकशे एकवीस कॅमेरे बसवण्यात आले. त्यामुळे एकूण एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी दाखल गुन्ह्यांपैकी एक हजार एकशे एकवीस गुन्हे उघड होण्यास मदत झाली आहे. यात ऐंशी टक्के गुन्हे उघड झाले आहेत.
एस टीचा दिवसाचा तोटा तीन कोटी रुपयांचा असल्यामुळे भाडेवाढ अपरिहार्य असल्याचं मत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलं आहे.
नाही, तसं अजित पवार परवाच्या दिवशी बोलले होते. काल असं काही भाडेवाढ झाल्यानंतर काही बोललेलं नाही आहेत, परंतु प्राधिकरणाच्या बैठकीमध्ये ही चर्चा होऊन चर्चेमध्ये चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के भाडेवाढ ही एस टीची झालेली आहे आणि ती अपरिहार्य आहे, कारण गेले तीन वर्षे ही भाडेवाढ झाली नव्हती आणि काल ही भाडेवाढ झालेली आहे, कारण तीन कोटी रुपये दर दिवसाचा तोटा एस टी महामंडळाला होत होता. एस टी चालवणं कठीण होत होतं, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. कर्मचाऱ्यांचा पगार देण्याचे सुद्धा पैसे एस टी महामंडळाकडे नसायचे. प्रत्येक गोष्टीसाठी शासनाकडे हा हात आम्हाला पुढे करायला लागायचा आणि शासनाकडनं सुद्धा वेळोवेळी आम्हाला उत्पन्नामध्ये मी उत्पन्नाचा स्रोत वाढवण्याचा प्रयत्न करा अशा सूचना मिळायच्या आणि त्यामुळे ही जी तीन वर्ष भाडेवाढ झाली नव्हती ती आता केलेली आहे, कारण पूर्ण देशामध्ये आणि प्रामुख्याने राज्यामध्ये ज्या पद्धतीनं डिझेलचे दर वाढलेले आहेत, पेट्रोलचे दर वाढलेले आहेत, सी एन जीचे दर वाढलेले आहेत, अशा परिस्थितीमध्ये भाडेवाढीशिवाय पर्याय नाही. कर्मचाऱ्यांचे जे पगार आहे ते वेळेवर पोचणं गरजेचं आहे. पगार कर्मचाऱ्यांची पगारवाढ झालेली आहे, बोनस तर लांबचीच गोष्ट आहे. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांना घेऊन सत्याऐंशी हजार कर्मचारी आमच्याकडे आहेत, त्यांना घेऊन आम्ही ही महामंडळ जर चालवत असेल तर निश्चितपणे त्यांचा विचार करणं आम्हाला गरजेचं आहे. त्यामुळे प्रवाशांना विनंती आहे, महायुती सरकारच्या कार्यकाळामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही पन्नास टक्के सवलत दिली. आमच्या ज्येष्ठ आई बाबांना आम्ही पंच्याहत्तर वर्षावरील जे आहेत त्यांना मोफत प्रवास आम्ही दिला. जर आर्थिक कॅल्क्युलेशन तुम्ही बघितलं तर प्रवासी हा अजूनही काही नुकसानीमध्ये नाही आहे. म्हणजे प्रत्येक घरामध्ये जर कॅल्क्युलेशन तुम्ही केलं तर दोन महिला ह्या असतातच, दोन पुरुषांच्या पाठीमागे दोन महिला असतात, हे जरी कॅल्क्युलेशन केलं तरी बस भाड्यामध्ये जी फिफ्टी पर्सेंट त्यांना सूट दिलेली आहे किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना जर पूर्णपणे सूट दिलेली आहे, ते जर कॅल्क्युलेशन केलं तर कुणाचंही एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं नाही. परंतु एस टी महामंडळ चालावं, डोंगर दऱ्यामध्ये बस पोचवावी, सर्वसामान्य प्रवाशांच्या घरापर्यंत बस जावी, लाल परी प्रत्येकाला हवी हवीशी वाटते, ती लाल परी प्रत्येकाच्या गावामध्ये पोहोचण्यासाठी प्र-, प्रवाशांनी सुद्धा योगदान देणं गरजेचं आहे.
कधी कधीपासून लागू असणार आहे?
त्यामुळे आम्ही
लागू
महिलांच महायुती महायुती सरकार
हे काल, काल रात्रीपासून लागू झालेली आहे आणि, आणि ही दरवाढ जी आहे ती अपरिहार्य आहे.
महा महायुती.
कर्जमाफीच्या बातमीवरून विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना अजित पवार म्हणाले, ते सूत्र माझ्या हातात सापडू दे, त्या सूत्राचा पुरा बंदोबस्त करतो, असं बोलताच सगळे खळखळून हसले. पाहूयात.
एस टी भाडेवाढीबद्दल जरा, कारण मोठा रोष.
एस टी भाड्याच्या बद्दल मी तुम्हाला मागेही सांगितलेलं आहे की एकंदरीतच आम्हाला जास्तीत जास्त नवीन बसेस घेऊन अतिशय चांगल्या प्रकारची सेवा ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या लोकांना द्यायची आहे आणि तशा पद्धतीनं चर्चा अजून चाललेली आहे, परंतु पुढं कुठलाही अंतिम निर्णय झालेला नाहीये, कारण आपले मुख्यमंत्री परदेशात गेलेले पहाटे पहाटे म्हणजे काल रात्री उशिरा आलेले आहेत. आता इथून पुढं हे बाकीचे जे काही प्रश्न आहेत की जे शेवटी अंतिम निर्णय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून द्यायचा असतो, ते त्यांच्या कानावर घालून त्याच्याबद्दल जनतेला पण त्रास कसा कमी होईल आणि ते संस्था पण नीट कशी चालेल किंवा ते महामंडळ पण नीट कसं चालेल अशा प्रकारचा मध्यमार्ग आम्ही काढत असतो.
दादा, कर्जमाफीला तुम्ही विरोध केल्याची एक बातमी होती, त्याबद्दल.
हे तुमच्या टीव्ही नाईन वाल्यांनी बातमी सोडलीच. या टीव्ही नाईन वाला कोण इथे मला जेव्हा समोर आणा त्याला, मी कुठंही त्यांना कळायला पाहिजे, थोडंसं काही डोकं पाहिजे की आपण काय बातम्या देतो. हे सूत्राला तर ते सूत्र मला बघायचंच एकदा, त्या सूत्र माझ्या हातात सापडू द्या, त्या सूत्राचा पुरा बंदोबस्त करतो. मी परवा पण एका कार्यक्रमामध्ये म्हटलं, सूत्रांच्या सूत्र नाही नाही सूत्राला एक जीवन गौरव द्या असं मी सांगितलं.
जीवन गौरव द्या म्हणाले. हा, तेच तेच तेच.
अ, असं नाही पाहिजे. आम्ही असं कधीच म्हणणार नाही. आम्ही शेतकरी आहोत. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत होईल अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. महायुतीचं सरकार करत असतं. आणि या धादांत खोट्या बातम्या देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न जे कोणी बातमीदार करतात, मग आम्हालाही वाटतं की बाबा ह्यांनी आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कुणाची काही सुपारी बिपारी घेतली का काय? तुम्हाला हे बोलल्यावर राग येईल, अजित पवार आम्हाला असं बोलतो. अरे पण मला बोलण्याची वेळ का आणता? खोट्या बातम्या माझ्याकरता आणि एकाच चॅनलनी चालवलं. मी नंतर कुबावत साहेबांना फोन केला. कुबावत म्हणले की दादा ही बातमी चुकीची, मी ताबडतोब बंद करतो, असं करू नका. आणि मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहितीये, महाराष्ट्राला माहितीये, मला जे बोलायचं ते मी बोलीन ना. सूत्र कशाला पाहिजे? अजित पवारच बोलेल ना. लावा ना, अजित पवार असं बोलला आणि ते काही लपून राहत नाहीत. तुम म्हणजे तुमच्या समोर बोलल्यानंतर आपल्या म-, म-, कॅमेऱ्यामध्ये कैदच होतं. अ, तुम्ही काय कॅच करता ते.
कणकवली शहरात पकडलेल्या बांगलादेशी महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेतल्याच्या संशयावरून संबंधित गुन्ह्यात कणकवली बसस्थानकासमोरील लॉजच्या व्यवस्थापक ओमकार भावे याला पोलिसांनी अटक केली होती. त्याच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं शुक्रवारी त्याला पुन्हा न्यायालयात हजर केले असता न्यायालयीन कोठडी मिळाली आहे.
कणकवली पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अनिल हाडळ, हवालदार पांडुरंग पांढरे यांनी ओमकार भावे याला अटक केली होती. ही कारवाई जानवली पुलानजीक सोमवारी रात्री उशिरा करण्यात आली. त्याला पोलिसांनी मंगळवारी न्यायालयात हजर केले असता चोवीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. ती मुदत संपल्यानं शुक्रवारी त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. पोलिसांनी बुधवारी रात्री अटक केलेल्या लॉज मालक संजय सांडव याच्या पोलीस कोठडीची मुदत संपत असल्यानं त्याला पुन्हा न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
सोशल मीडियावरती कन्नड भाषेबाबत एक पोस्ट व्हायरल झाल्यानंतर कर्नाटक आणि परराज्यातील लोकात याबाबत एक चर्चा सुरू झाली आहे. एक्सवर व्हायरल झालेल्या पोस्टमध्ये उत्तर भारतासाठी बंगळुरू बंद आहे असं लिहिण्यात आल्यानंतर मोठा वाद निर्माण झाला आहे.
एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये एका युजरनं म्हटलं आहे की ज्यांना कन्नड शिकायची नाही अशा उत्तर भारत आणि शेजारील राज्यांसाठी बंगळुरू बंद आहे. जर ते भाषा आणि संस्कृतीचा आदर करू शकत नसतील तर त्यांना बंगळुरूला त्यांची गरज नाही. दरम्यान पोस्ट करणाऱ्या युजरचं नाव बब्रुवाहन असं असून त्याच्या या पोस्टनं अनेकांचं लक्ष वेधलं आहे. त्याने तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केलेल्या या पोस्टला आतापर्यंत एक लाख वीस हजाराहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
तीन कोटी दिवसाचा तोटा, एस टीची भाडेवाढ लागू. ते सूत्र माझ्या हातात सापडू दे, दादा भडकले. आणि कणकवलीतील त्या लॉजच्या व्यवस्थापकाला न्यायालयीन कोठडी.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.